आणि त्या बोंबा मारण्यासाठी ज्या महान मातेने या देशामध्ये स्त्रियांचे हक्क त्यांना बहाल करण्यासाठी पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो आहे. आणि विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना सुद्धा मानाचा मुजरा या ठिकाणी बसलेले होते, यांना सुद्धा सावित्रीबाईंच्या पोवाड्याने मानाचा मुजरा करतो आहे. आदिनमन जिजाऊ शिवबाना, आदिनमन जिजाऊ शिवबाना, ज्योतिरावाना बाबासाहेबांना, डफावर थाप तुंतुन्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, सावित्री माईचे गातो गुणगान जी जी जी, सावित्री माईचे गातो गुणगान जी जी जी. धन्य धन्य सावित्री माई थोर, हा धन्य धन्य सावित्री माई थोर, कार्य केले फार ज्योती बरोबर, जगूनी आज रामर झाल्या, देशासाठीच जीवन जगल्या, शाहिरी नमन करो तिला रजी जी जी, शाहिरी नमन करो तिला रजी जी जी. अठराशे एकतीस साला, अठराशे एकतीस साला नायगावाला जन्मली बाला, आनंद झाला पिता खंडोजीला, आनंद झाला माता लक्ष्मीबाईला, सावित्रीमाई ठेवले नावाला रजी जी जी, सावित्रीमाई ठेवले नावाला रजी जी जी. सावित्रीला पती म्हणून ज्योतिबा लाभला, खरोखर ज्योतिबा लाभला. सावित्रीला पती म्हणून ज्योतिबा लाभला, खरोखर ज्योतिबा लाभला. ज्योतिबाने शिक्षण दिले सावित्रीला हो, सावित्री माईला माझा प्रणाम पहिला, सावित्री माईला माझा प्रणाम पहिला. शिक्षण नाही म्हणून शिकवी ज्योतिबा तिला, खरोखर ज्योतिबा तिला, स्त्रियांना जागृत करण्याला हो, सावित्री माईला माझा प्रणाम पहिला. महात्मा फुले म्हणायचे, एक माणूस शिकला की एकटा शहाणा होतो, पण एक बाई जर शिकली तर एक कुटुंब शहाणं होतं. आणि म्हणून आमच्या जगातील किती मोठा माणूस असेल तर त्याचा पहिला गुरु आई असते. कारण पहिल्या सहा महिन्या सहा वर्षामध्ये आपल्या मेंदूची ही वाढ पंच्याहत्तर टक्के वाढ होत असते. महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाईंनी ती शाळा काढलेली आहे पुण्यामध्ये भिडेंच्या वाड्यात. आणि म्हणून आमच्या महात्मा फुलेंना सावित्रीबाईंना आपण वंदन केलं पाहिजे. शिक्षण नाही म्हणून शिकवी ज्योतिबा तिला. सावित्रीबाई शिकलेल्या नव्हत्या, बालपणी लग्न झालेलं, आणि म्हणून आमच्या महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना घरी शिकवलं आणि पहिल्या शिक्षिका तयार केला. शिक्षण नाही म्हणून शिकवी ज्योतिबा तिला, खरोखर ज्योतिबा तिला, स्त्रियांना जागृत करण्याला हो, सावित्रीबाईला माझा प्रणाम हा पहिला. परंपरा सर्व सोडून स्त्रियांना दिले शिक्षण, दिले शिक्षण हो राज राजी. हे पाहुणी सनातन्यांनी शिन गोटे मारले फेकून, मारले फेकून हो राज राजी. छान तोंड लावून काढले केले जोमान, केले जोमान हो राज राजी. सत्यशोधक समता पुन्हा, सत्यशोधक समता पुन्हा फुटीर कारस्थान काढले मोडून, ज्ञानाचा खरा प्रकाश दिला, देहाची पर्वा नव्हती तिला, जनांची सेवा करण्याला रजी, जनांची करण्याला रजी. जो मनुष्य तो त्याचा मृत्यू अटळ असतो, हा निसर्ग नियम आहे. आणि म्हणून अठराशे सत्त्याण्णव सालाला प्लेग आला महाराष्ट्राला, जनता ही त्राही त्राही झाली. सावित्रीने सेवा बहु केली, प्लेगची लागण तिला झाली रजी जी, लागण तिला झाली रजी जी जी. सन अठराशे सत्त्याण्णव सालाला मार्चच्या दहा तारखेला अखेरीचा निरोप घेऊन आमास गेली सोडून, करू स्मरण तिचे बोध नवा घेण्याला. हा मुजरा त्या मातेला, हा मुजरा त्या मातेला. आणि म्हणून सर्वांनी एकच गोष्ट ध्यान ठेवायची आहे. आमच्या जावडेकर साहेबांनी जे आता सांगितलं की आम्हाला बोंबा मारायचा आहे, म्हणून स्वतःचे बंध तोडून त्याग करून वर्तवे जन शिकवण हीच ध्यानी धरा, त्यागाने वाढवा प्रेम झरा, स्वार्थाविन जन सेवा करा, बावस्कर करी तुम्हा मुजरा, देशासाठी झटा आणि मरा रजी जी जी, देशासाठी झटा आणि मरा रजी जी जी. जय क्रांती. जा. एक मिनिट, एक मिनिट थांबा.